नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे आपला आवडता यूट्यूब चॅनल Divyang Dhyas आणि Vikasवर. मित्र, खरं तर पाठीमागे खूप सुंदर आणि अगदी मंत्रमुग्ध करणारं असं संगीत लागलेलं आहे, कारण आज आहे आपला श्रावणी सोमवार आणि या श्रावणी सोमवारच्याच निमित्ताने मी आपल्या अहिल्यानगर येथे आलो होतो. तुम्ही पाहताय माझ्या पाठीमागे हे अगदी अवाढव्य आणि भव्य असं कपिलेश्वर कॉस्मेटिक, जिथे आपल्याला या सगळ्या कॉस्मेटिक ज्या वस्तू आहेत, म्हणजे जेवढी काही सौंदर्य प्रसाधने आहेत ती सगळी होलसेल रेटमध्ये मिळतात. आणि विशेष म्हणजे आपण इथे माझं येण्याचं कारण असं आहे की या दुकानाचे मालक, प्रोप्रायटर अर्थातच इथे असणारे आपले ज्ञानेश्वर भाऊ मोकाटे आणि त्यांचे वडील आदरणीय भगवानदादा मोकाटे. खरं तर मोकाटे परिवाराला अहमदनगर अर्थातच अहिल्यानगरमध्ये कुणी ओळखत नसेल असं यदाकदाचित होणार नाही, कारण यांचं जे कपिलेश्वर पान शॉप आहे किंवा सलोन आहे, सुगंधालय आहे आणि त्याहूनही जास्त महत्त्वाचं म्हणजे आमच्या भगवान भाऊंच्या ज्या मातोश्री आहेत त्या अगदी म्हणजे वय वर्ष शहाऐंशी आणि त्या दरवर्षी पायवारीने जात असतात पंढरपूरला आणि त्याच वारीमध्ये मी आपल्या संस्थेतील दिव्यांग मुलांना घेऊन जात असतो. आणि जेव्हा आपण वारीमध्ये चालतो तेव्हा अनेक वारकऱ्यांशी आपण गप्पा मारतो आणि त्यातलेच म्हणजे आमचे भगवान दादा, त्यांचे मोठे बंधू, असा पूर्ण मोकाटे परिवार तिथे होता. तिथे येण्याचं कारण म्हणजे या दुकानाचे मालक म्हणजे आपले ज्ञानेश्वर दादा, त्यांनी मला एक सुंदरशी अशी कल्पना दिली की सर, तुम्ही जर या लेकरांसाठी एवढं छान काम करत आहात आणि त्यांच्याकडनं जे तुम्ही तुमची आपली जी शिवबा अगरबत्ती आहे तर ती अगरबत्ती तुम्ही असं जे लोकांना एक एक दोन दोन पॅकेट विकता त्यापेक्षा हे माझं होलसेलचं दुकान आहे आणि या दुकानामध्ये जर तुम्ही आपली अगरबत्ती ठेवली तर तुम्हाला मी जास्तीत जास्त आपल्याला गिऱ्हाईक देऊ शकतो. मी तो इथे आपली अगरबत्ती ठेवण्याचं मुख्य कारण म्हणजे अगदी आपल्याला खूप मोठा नफा हा आपला उद्देश नाही आहे, तर आपल्याला किमान आपल्या या दिव्यांग बांधवांना च्या हातांना काम मिळावं आणि त्यांनाही आत्मविश्वासाने आणि स्वावलंबी जीवन जगता यावं म्हणून खरं तर आज मी ते आलेलो आहे. आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ, तुमचे मनापासून धन्यवाद की तुम्ही आमची ही अगरबत्ती इथे विक्रीसाठी ठेवलेली आहे. आपल्या माळीवाडा स्टँडच्याच पाठीमागे असणारा विशाल गणपती आणि त्याच्याच बाजूला हे कपिलेश्वराचं बाजूला मंदिर आहे आणि त्याच्याच बाजूला हे कपिलेश्वर आपलं कॉस्मेटिक होलसेल दुकान. तर तिथं तुम्ही नक्की या आणि तिथे मग कॉस्मेटिक मटेरियल असेल किंवा आपली अगरबत्ती असेल तर नक्कीच खरेदी करा. चला तर मित्र हो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंट बॉक्समध्ये प्रति नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद. हर हर महादेव.